नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रामविकास विभाग बांधकाम भवन, दिनांक 2 डिसेंबर 2024चं हे पत्र आहे आणि खूप विद्यार्थ्यांची जे अपेक्षा होती की आता 50%ला लवकरच जॉईनिंग मिळेल फायनल मेरिट लिस्ट लागून, पण ते सर्व आता थोडं लांबणीवर पडलेलं दिसतं आहे. त्याचं कारण म्हणजे की हे पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व ज्या पण जिल्हा परिषद आहे सर्व जिल्हा परिषदेसाठी आहे. विषय आहे रीट याचिका क्रमांक दिलेला आहे आपला 27/11/2024ला रीट याचिका पडलेली आहे. संदर्भ रीट याचिका दिलेली आहे, त्याचं नाव दिलं आहे ज्यांनी टाकलेली आहे. आणि महोदय, संदर्भ रीट याचिकेद्वारे शासनाच्या दिनांक 15/10/2024च्या पत्रास आव्हानित केले आहे. माननीय उच्च न्यायालयाने शासनाच्या दिनांक 15/10/2024 रोजीच्या पत्रास दिनांक 27/11/2024 आदेशान्वये स्थगिती दिलेली आहे. आता पूर्ण प्रोसेस ही थांबणार आहे आणि सर्व प्रोसेस ही लांबणीवर पडणार आहे. जे विद्यार्थ्यांची जॉईनिंग आता होऊ शकत होती, आचारसंहितेनंतर फायनल मेरिट लिस्ट लागणार होत्या, त्यावर आता सर्व काही लांबणीवर पडणार आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या सदर आदेशाचे पालन करण्यात यावे ही विनंती. आपली सुप्रिया की घोटाळे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. आणि प्रत पाठवलेली आहे सर्व आस्थाला. तर खूप.